ज्यांना आरक्षण नाही आहे, म्हणजे मग जैन, गुजर, मारवाडी असतील किंवा क्षत्रिय असतील, पटेल, जाट, गुजर, मराठा यांच्यासाठी आरक्षण आणलंय ना ते E W S. E W S आरक्षणाचा दहा टक्क्यामधील साडेआठ टक्के लाभ मराठा समाजाने घेतलेला आहे. त्या चंद्रकांत दादांनी त्या सभागृहातनं मोठ्या हिमतीने दिमतीने सांगितलं की ई डब्ल्यू एसमधलं साडेआठ टक्के आरक्षण मराठा समाजाने घेतलेलं आहे. अहो त्यांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पाच हजार कोटी दिलेत, पाच हजार. आणि आपल्या महाज्योतीला काय नाही, आपल्या ओबीसी महामंडळाला काय नाही. म्हणजे जर तुमच्या हातात सत्ता असेल तर तुम्ही पाहिजेल तसं वाकवताल. आणि हा आता तो सगळे सोयरेचा जी आर आला, सगळे सोयरेचा आपल्या बऱ्याच जणांना माहीत नसेल सगळे सोयरे काय, मी एक दोन मिनिटात सांगतो. आपल्याला आरक्षण मिळतं हे आपल्या जातीमुळं. मग आपली जात कशी समजती तर आपल्या जात दाखल्यामुळं. मग तो जात दाखला देण्यासाठी काहीतरी अटी नियम आहेत. असाच एक कायदा आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग, भटके विमुक्त यांचे जातीचे दाखले देण्याचा अधिनियम दोन हजार. याच्यामध्ये ह्या जरांगेचं ऐकून सव्वीस जानेवारीच्या सरकारी सुट्टीला रात्री दोन वाजता तो शब्द टाकलाय. आणि काय त्यांचं म्हणणं आहे की जर समजा माझ्या आई वडिलांकडं कुणब्याचं कुठलंही प्रमाणपत्र नाही, कुणब्यांच्या कोणत्या पण नोंदी नाही, तर मी म्हणायचं माझं नाव भोसले, हे भोसलेत, ह्या हे माझ्या सगळे सोयरेत, हे माझ्या गणगोतातले, मी फक्त ॲफिडेविट द्यायचं, झालो मी कुणबी. बरे ते फक्त तेवढ्यापुरतं नाही आहे. एखादा मराठा समाजाचा व्यक्तीचं नाव भोसले असेल आणि एखादा एस सी एस टीमधील एखाद्या व्यक्तीचं नाव भोसले असेल, मी जरी म्हणलो ना ॲफिडेविट देऊन हे भोसले माझ्या गणगोतातले, ह्याची जात मला मिळणार, असा कुठं हे, हे कायद्याची हे कायद्याची भाषा आहे. अहो त्याला द्यायला निघाले होते आणि मग आम्हाला वाटलं की बाबा चला आपण कायद्याची लढाई लढतो, कायद्याने गेलं पाहिजे. पण सर्वात महत्त्वाचं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. हायकोर्टामध्ये याचिका टाकून मी सहा महिने झाले माझी ह्या सगळ्या कुणबी दाखल्यांचे रद्द करण्या यासाठी माझी याचिका दाखल आहे. पण तीन तीन चार चार तारखांना मॅटरच पोचत नाही, केसच पोचत नाही, फक्त आठ ते दहा हेअरिंग होतात. मग म्हणलं चला सरकारला जर उपोषणाची भाषा समजती ना तर मी उपोषणालाच बसतो, आणि भाषा समजली उपोषणाची, मग कुठंतरी ह्या उपोषणाच्या याच्यावरनं तिथं बोलवलं. तर एकंदरीत काय सरकारला आता कायद्याची नैतिकतेची हे एक तर सरकारमध्ये कोण किती हुशार आहेत काय समजत नाही. जरांगेचं ऐकून जर सगळे सोयरे शब्द टाकला, त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये मी म्हणालो की आज ह्याचं ऐकून सगळे सोयरे टाकताय, उद्या मी उपोषणाला बसेल, मी म्हणाल गावकी टाका, भावकी टाका, जोडीदार टाका, वराड टाका, पाहिजे त्याला पाहिजे ते शब्द टाका. तर एकंदरीत हे जे चाललेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय येऊन थांबतो तो ज्याच्या हातात सत्ता, जिसकी लाठी उसकी भैंस. त्यामुळं आपण सत्ता हिसकावल्याशिवाय, सत्तेत आल्याशिवाय आपण आपल्याला न्याय देऊ शकत नाही, कारण की सगळं धाब्यावर बसवायचं चालू आहे. राहिला प्रश्न आता हे एक वर्षातले जे काही सत्तावन्न हजार नोंदी आहेत आणि काही दीड लाख दोन लाख किती दाखले चॅलेंज केले आता ब-, दिलेले आहेत, तर याच्या विरोधात मी फेब्रुवारीमध्येच याचिका टाकलेली आहे. पहिल्यांदा त्या दोन हजार चारच्या जी आरला काडी लावा म्हणलं की तो पहिला रद्द करा आणि त्यानंतरचे दिलेले दाखले आणि ह्या एका वर्षातले दिलेले दाखले जे त्यांनी अध्यादेश काढलेत नऊ दहा, हे सगळे दाखले रद्द करा अशी याचिका आहे. आणि मी शब्द देतो, सुरुवातीपासून नाही पण एका वर्षातले तरी हे सगळे दाखले शंभर टक्के रद्द करणार. तर आता शेवटी ह्या विषय आपला राजकीय पक्षाचा आहे आणि राजकीय सत्ता हे करण्याचा आहे. तर एकच म्हणतो की आत्तापर्यंत आपण बऱ्याच जणांना मोठं केलंय, आपण एखाद्या आमदाराचा खासदाराचा जवळचा माणूस व्हायचं प्रेफर केलं, पण आपण आमदार खासदार व्हायचं आपण कधी हे केलं नाही. तर आपण आता स्वतः सत्ता ताब्यात घेऊ. आणि एकच म्हणतो शेवटी, सरफिरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में. शंभर टक्के आपण आता ही आपण सत्ता ह्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण आपल्या ताब्यात घेऊ आणि आपण आपल्याला न्याय देऊ. धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम, जय भगवान, जय ओबीसी बहुजन पार्टी. धन्यवाद.
यानंतर.